कुकरच्या दोन शिट्ट्या करायच्या आणि हे मुगाचं पौष्टिक सूप या ठिकाणी तयार होतं. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, त्यामुळे जास्त काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आणि अशाच भरपूर टिप्स आहेत सर्व रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण खूप साऱ्या पोषण तत्वांनी संपन्न असलेलं हे मुगाचं सूप, ज्याला मुगाचं कढण असं देखील म्हणतात, ते अगदी साध्या सोप्या पद्धतीने पौष्टिक कसं तयार करायचं ते पाहत. त्यासाठी या ठिकाणी फक्त दोन चमचे आपण हिरवे मूग रात्रभर भिजत घालण्यासाठी ठेवलेले होते आणि सकाळी छान असे भिजलेले आहेत. यामधील पाणी काढून ते स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर कुकरमध्येच आपण हे सूप बनवत आहोत, त्यामुळे कुकरमध्ये आपण साजूक तूप टाकलेलं आहे. साधारणतः तीन चमचे एवढं साजूक तूप टाकलेलं आहे. तुपाची फोडणी दिली की हे जे कढण आहे ते अगदी चवीला छान असं लागतं. त्यानंतर त्यामध्ये टाकायचं एक चमचा जिरं, त्याचबरोबर पाच ते सहा स्वच्छ धुतलेली कढीपत्त्याची पानं टाकलेली आहे, साधारणतः सात ते आठ टाकलेली आहे. त्यानंतर यामध्ये हळद टाकायची. आता तुम्हाला जिरेऐवजी जिरे पावडर टाकायची असेल ना तरीही टाकू शकता. त्यानंतर यामध्ये टाकायचं पाणी. आता पाणी काही मोजून टाकलेलं नाही, खूप सारं पाणी टाकायचं. आता या ठिकाणी अंदाजे म्हणाल तर तीन ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे. त्याचबरोबर अगदी छान असं आपल्याला थोडंसं पातळ असं हे पिता येईल ना अशा पद्धतीचं सूप बनवायचं आहे. त्यामुळे या ठिकाणी दोन चमचे मूग भिजत घातलेले होते, ते साधारणतः भिजवून चार चमचे झालेले आहे आणि त्यासाठी आपण या ठिकाणी तीन ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे. खूप जास्त घट्टसर ठेवायचं नाही, सूप हे पातळच असतं आणि तळाशी जे थोडेसे मूग जे भिजलेले नाही आहे ते आपण तसेच ठेवून दिलेले आहेत. आता या ठिकाणी यामध्ये चवीनुसार आपण मीठ टाकूया. अगदी लहान साईजचा चमचा आहे त्यामुळे दीड चमचा टाकलेला आहे. पोहे खाण्याचा चमचा असेल तर एक चमचा या ठिकाणी मीठ टाकायचं. त्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि कुकरला झाकण लावून तीन शिट्ट्या करून छान असं आपल्याला हे सूप शिजवून घ्यायचं. हे पहा, तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि या ठिकाणी आपलं हे मुगाचं जे सूप आहे ते व्यवस्थित असं या ठिकाणी शिजवून तयार झालेलं आहे. आता या ठिकाणी जे मूग आहेत ना त्याची जी वरील साल असते ती हलकीशी आपल्याला मॅश करावी लागते. अगदी असंच सूप तुम्ही चमच्याच्या सहाय्याने पिले तरीही छान लागतं, परंतु आपण हलकंसं आपण पोटॅटो मॅशरच्या सहाय्याने हे सूप जे आहे ते छान असं आपण मिक्स करून घेणार आहोत. हलकेशी मूग यामध्ये मॅश करणार आहोत, जेणेकरून थोडासा दाटसरपणा या सूपला येतो. त्याचबरोबर त्याची जी साल आहे ती देखील थोडीशी बारीक होते आणि आपलं जे सूप आहे ते एकसारखं छान असं तयार होतं.
या ठिकाणी परफेक्ट असं हे आपलं मुगाचं सूप या ठिकाणी तयार झालं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला हे मुगाचं सूप फक्त मीठ हळदीचं आवडत नसेल, थोडासा स्पायसी पण हवं असेल तर अगदी अर्धी हिरवी मिरची तुम्ही फोडणीमध्ये टाकली तरीही चालणार आहे. आपलं हे मुगाचं कढण या ठिकाणी तयार झालं आहे. खूप पौष्टिक अशी रेसिपी आहे, करायला तर खूपच सोपी आहे, पारंपरिक रेसिपी आहे, त्यामुळे अशा पद्धतीचं मुगाचं कढण हे सूप नक्कीच आहारामध्ये समाविष्ट करा. अगदी हेल्दी अशी ही रेसिपी आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून आठवड्यातील सहा दिवस सोमवारपासून शनिवारपर्यंत सर्व रेसिपींची नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर येईल. त्या कविताज किचनचा कांदा लसूण मसाला घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तिथून घेऊ शकता. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.